नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या आपल्या या चॅनलमध्ये आपण एक नवी मालिका सुरू करणार आहोत, ज्याचं नाव आहे पुस्तकांच्या जगात, ज्यामध्ये मी आपल्याला वेगवेगळ्या ग्रंथांचा, मग ते ग्रंथ वैचारिक असो, काव्यसंग्रह असो, कथासंग्रह असो, नाटकं असो किंवा लेखसंग्रह असो किंवा ललित गद्यात्मक लेख असो, जी काही चांगली महत्त्वाची पुस्तकं आहेत त्यांचा परिचय करून देणार आहे. या परिचयामध्ये काही लोकप्रिय पुस्तकं असतील तर काही पुस्तकं ही फारशी लोकप्रिय नसतील, परंतु ती महत्त्वाची आहेत, अभ्यासकांसाठी महत्त्वाची आहे, वाचकांसाठी महत्त्वाची आहे, अशा पुस्तकांचा मी परिचय करून देणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिल्या प्रथम व्हिडिओमध्ये मी जालन्याचे कवी कैलास भाले यांचा अस्वस्थ काव्यसंग्रहाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर हा काव्यसंग्रह कैलास भाले यांचा द्वितीय काव्यसंग्रह आहे आणि मुद्रा प्रकाशन जालना येथून तो प्रकाशित झाला असून एक जानेवारी दोन हजार वीस रोजी याची पहिली आवृत्ती आलेली आहे. या संग्रहात एकूण अठ्ठ्याऐंशी पृष्ठ असून पृष्ठ आहेत आणि या संग्रहाला डॉक्टर मारुती कसाब यांची प्रस्तावना असून या काव्यसंग्रहाचं मलपृष्ठ हे डॉक्टर आह साळुंके सरांनी लिहिलेलं आहे. या संग्रहाबद्दल बोलायचं झालं तर हा अतिशय महत्त्वाचा असा कविता संग्रह आहे. कैलास भाले हे नव्या जाणीवेचे कवी आहेत आणि त्यांच्याविषयीचा दीर्घ विवेचन ही मी माझ्या ब्लॉगला प्रज्ञेची मुळाक्षरे हा जो मी ब्लॉग लिहितो त्या ब्लॉगला मी यावर सविस्तर परीक्षण सुद्धा लिहिलेलं आहे. जाणकार वाचकांना जर ते वाचायचं असेल तर त्यांनी माझ्या ब्लॉगला भेट द्या. ब्लॉगची जी लिंक आहे ती माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, हा संग्रह आपल्याकडे असल्यास किंवा तुम्हाला त्याबद्दल काही माहिती असल्यास निश्चित मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्यावर कमेंट म्हणजे प्रतिक्रिया द्या आणि माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.